एफ एम, पुण्यातलं पहिलं लोकप्रिय एफ एम चॅनल. सकाळचे आठ वाजता आहेत. जाणून घेऊया ठळक बातम्या.
विविधभारती पुणे. ठळक बातम्या. इराण आणि इस्रायलनं संपूर्ण युद्धबंदीबाबत सहमती दर्शवली असून येत्या काही तासात ती लागू होईल, अशी घोषणा अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी काल केली. कतारमधल्या अमेरिकेच्या हवाई तळावर इराणी क्षेपणास्त्र हल्ल्यानंतर काही वेळातच काल रात्री ही घोषणा करण्यात आली. देशाचं भवितव्य कालसुसंगत तंत्रज्ञानावर आधारित असून स्टार्टअप हे त्याचं मुख्य माध्यम असल्याचं केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी काल पुण्यात सांगितलं. नवभारत माध्यम समूहानं आयोजित केलेल्या स्टार्टअप परिषदेच्या पारितोषिक वितरण समारंभात प्रमुख अतिथी म्हणून ते बोलत होते. भगवान महावीरांनी सांगितलेलं 'संवादातून समाधानाकडे' हे तत्व आजच्या काळात सर्वार्थानं उपयुक्त आणि आवश्यक आहे, असं प्रतिपादन लोकसभेचे सभापती ओमबिर्ला यांनी काल मुंबईमध्ये केलं. महाविरायतन फाउंडेशनच्या वतीनं आयोजित 'संवाद से समाधान एक परिचर्चा' या कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. विधानपरिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्यासह अन्य मान्यवर यावेळी उपस्थित होते. महिलांनी कौशल्य प्रशिक्षणाद्वारे आर्थिक स्वातंत्र्याच्या बाबतीत अर्थ आत्मनिर्भर होण्यासाठी प्रयत्नशील झालं पाहिजे, असं प्रतिपादन राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी काल पुण्यामध्ये केलं. आंतरराष्ट्रीय कौशल्य विकास केंद्राअंतर्गत यशस्वी संस्थेच्या वतीनं पुण्यात सुरू करण्यात आलेल्या फेमिला फ्लॉन्ट अकॅडमीचं उद्घाटन चाकणकर यांच्या हस्ते झालं, त्यावेळी त्या बोलत होत्या. अँडरसन तेंडुलकर चषक हेडिंग्ले क्रिकेट कसोटीचा आजचा अखेरचा दिवस आहे. या सामन्यात भारतानं इंग्लंडसमोर जिंकण्यासाठी तीनशे एकाहत्तर धावांचं उद्दिष्ट ठेवलं आहे. दुसऱ्या डावात भारतानं तीनशे चौसष्ट धावा केल्या. उपकर्णधार ऋषभ पंतनं एकशे अठरा धावा फटकावल्या. दोन्ही डावात शतक ठोकणारा तो पहिला भारतीय खेळाडू ठरला आहे. के एल राहुलनं संयमी एकशे सदतीस धावा केल्या. काल दिवसअखेर इंग्लंडनं बिनबाद एकवीस धावा केल्या आहेत. पुणे आणि परिसरात आज सकाळी जोरदार पाऊस झाला. आज कमाल तापमान तीस तर किमान तापमान तेवीस अंशांच्या आसपास असेल. तसंच हलक्या पावसाचा अंदाज पुणे वेधशाळेनं वर्तवला आहे. या होत्या आत्तापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी.
आपण ऐकत आहात पुणे विविध भारती एकशे एक एफ एम, पुण्यातलं पहिलं.